तुला पण भुका लागला असणार, तू पण जेवून घे की.
माझं मगाशीच झाले.
जेवलीस?
होय, मी आताच जेवले. आमच्या पप्पाने सांगून पाठवलेत, बाळा टाइम टाइम जेवून घे, नाहीतर तुझं तब्येत खराब होते म्हणून. म्हणून आताच चार पोळ्या आणि ताटभर भात खाऊन बसले.
बायका कधी नवरा जेवायच्या आधी जेवतात?
होय, तुमचं झाल्यावर अनेकदा जेवते घ्या.
अहो, भाजी कशी झाली?
अगं तुला भांडायचं असेल ना सरळ सांगत जा, पण असं विचारत जाऊ नकोस.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे प्यार.
आम्ही दोघं पण आमच्या मित्राचा वाढदिवस आहे, तिथे जेवायला जाणार आहे.
ठीक आहे भाऊजी. स्वरा बाळा, तू काय जेवण करणार आहेस?
नाही नाही, मी नाही जेवणार, आत्याला दिलेला लाडू खाणार आहे.
बरं बाळा. ओ तुम्ही काय जेवणार आहे?
जेवणार आहे का म्हणजे हे का विचारायची पद्धत झाली का? चपात्या कर, मी पनीर जाऊन आणतो, पनीरची भाजी कर आणि मस्तपैकी कोशिंबीर कर आणि मला जिरा राईस आवडते, जिरा राईस पण कर.
बरं बरं ठीक आहे, करते. तुम्ही आत या, तुम्हाला पिशवी देते, तुम्ही जाऊन पनीर आणा म्हण. या.
बाबा, आजपासून मी रोज डाएट करणार आहे. आठवड्यात फक्त एकदाच जेवणार आहे, तेही महाप्रसाद असलं तर, नाहीतर चक्क उपाशी आहे.
होय हो.
बोल की.
लग्नाच्या आधी तुमची जी गर्लफ्रेंड होती तिची आठवण येत असेल ना?
तिचे कशाला मला आठवण येत? हे असलं काहीतरी विचारते बघ.
अच्छा,
का नाही येणार आठवण?
नाही येत. कशामुळे येणार आठवण?
तुमची गर्लफ्रेंड होती ना ती.
नाही येत बघ.
पण यायला पाहिजे.
नाही येत नाही.
तुम्ही खोटं बोलताय.
अगं नाही येत म्हणतोय ना.
काय येत नाही?
मी रोज तिच्यासोबत बोलतोय, कशाला आठवण येईल?
तुम्हाला माझा एवढाच प्रॉब्लेम असेल तर जाऊन सांगा तुमच्या सासूरवाडीत.
डेंग्यू बद्दल कोण डासांना सांगतं का?
होय प्रिया, तुला कसा नवरा पाहिजे?
मला बघ पाच लाख पगार असणारा नवरा पाहिजे बघ. आणि तुला?
मी पण बघ पाच लाख पेमेंट राहावं त्याला बघ.
आणि अडीच लाख पेमेंट असेल तर?
अडीच लाख असेल तर अडीच अडीच वाला असेल दोन मुलाशी लग्न करणार बघ. आणि एक एक लाख वाला भेटलं तर ग?
मी पाच करल.
पाच, मी दोन.
ओ मॅडम, तुमचं दहा हजारापर्यंत आलं की जरा माझ्याकडे बी लक्ष ठेवा की.
अरे तुला पाच लाख बी पगार असेल तर तुझ्यासोबत कोणी लग्न करणार नाही.
बघणार सुद्धा नाही कोणी तुला.
ओ, लोक एवढं का मोबाईल मध्ये वेडा होते?
अगे लोक मोबाईलमध्ये वेड होत नाहीत, त्या मोबाईलमध्ये दडलेल्या बाईमुळे वेड होतात.
हं?
हे बघ, आता मोबाईल समोरचं मो काढ आणि लास्टचं ल काढ, मध्ये काय राहिलं?
हं. हं. भाई.
हा, त्या बाईमुळे वेड होतात. बाईमुळे अख्खं खानदान उद्ध्वस्त झाल्यात आणि लोक वेड व्हायचं काय सांगा लागलीस?
आई गं, आई गं.
काय झालं की सुनी?
पोटात दुखलाय.
बसून
ती शेजारणीनं नवी साडी आणल्या तेव्हापासून.
तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.